शेतकऱ्यांसाठी बारा जानेवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. घाटे आळीने पोखरले, घाटे फवारणी करून पैसे झाले छोटे, हरभरा पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव, खिशाला लागणार अधिकची कात्री. तर गंगापूर तालुक्यात जवळपास सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस हेक्टरावर रब्बी हरभरा पिकांची पेरणी झाली आहे. यातील सर्वाधिक पेरणी ही डोणगाव मंडळात झाली असून सर्वाधिक कमी पेरणी ही वाळूज मंडळात झालेली आहे. तालुक्यातील बहुतांश ठिकाणी कोरडेवाहू व बागायती पट्ट्यात मोठ्या प्रमाणावर हरभरा पिकांच्या पेरण्या झालेल्या असून घाटे अळी अळीमुळे मात्र बळीराजा संकटात सापडलेला आहे. देवळी तालुक्यात गारपिटीचा तडाखा, गहू हरभरा सोबतच कपाशी व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये झाले नुकसान. तालुक्यातील काही गावांमध्ये जोरदार गारपीट होऊन पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. शनिवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास झालेल्या गारपिटीत पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून तालुक्यात आगरगाव, लोणी, नागझरी, इसापूर, रत्नापूर, फतेपूर, मुद मुदरगाव, आंबोडा, खर्डा, काजळसरा, सैदापूर, भिडी, दुर्गोडा, अकोली, विजयागोल, झंझाळा, तांबा, गौळ, आळेगाव, दोपरी यासह अनेक गावांमध्ये गारपिटीचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. अवकाळीच्या भरवशावर पेरणी, पीकही चांगले आले पण ज्वारी काढणीला मजूर मिळेना, शेतकरी झाले हतबल, शेतकरी स्वतःच मळणीच्या कामात. आधीच दुष्काळाचे संकट आणि त्यातही कशीबशी पेरणी करून आलेल्या ज्वारी पिकाच्या वाढणीसाठी मजूर मिळत नसल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. अशा विचित्र परिस्थितीत सध्या जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातला शेतकरी सापडलेला आहे. यंदा मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला. कमी पावसाअभावी रब्बीच्या पेरण्या उशिरा झाल्या. दुष्काळ स्थिती असताना झालेला अवकाळी पाऊस झाला. रान मोकळी राहण्यापेक्षा शेतकऱ्यांनी ज्वारी पेरली, यातून काही उत्पन्न मिळेल, शिवाय जनावरांच्या चाऱ्यापासून प्रश्न भागेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ज्वारीची पेरणी केली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार जमा. देशभरातील शेतकऱ्यांना लवकरच मोठा दिलासा मिळेल. त्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्त्याची आनंद वार्ता मिळेल. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेत दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये मिळतात. जे शेतकरी योजनेपासून वंचित आहेत आता त्यांना पण लॉटरी लागणार आहे. तर आपण जर पाहायला गेलं तर देशातील शेतकऱ्यांच्या उत्पन्न भरात भर घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने नावाजलेल्या योजनांची अंमलबजावणी करते. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना ही लोकप्रिय योजना त्यातीलच एक आहे. या योजनेत दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपयांचा हप्ता जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर दोन हजारांचे तीन हप्ते या जे आहे ते लाभार्थ्यांना भेटतात. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरलेली आहे. तसेच शेतकरी या योजनेचा सोळाव्या हप्त्याची प्रशे प्रतीक्षा करत आहेत, त्यांच्यासाठी आनंद वार्ता आलेली आहे. तर हप्ता कधी जमा जमा होणार आहे ते जर पाहायला गेलं तर ऑक्टोबरमध्ये दोन हजार बावीस यावेळेस बारावा हप्ता जमा करण्यात आलेला होता. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये तेरावा हप्ता जमा करण्यात आलेला होता. सत्तावीस जुलै चौदावा हप्ता जमा करण्यात आलेला होता. नोव्हेंबर महिन्यात केंद्राने पंधरावा हप्ता जमा केला होता. साधारण पाच महिन्यांच्या अंतराने रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वळती झालेली होती. तर आता सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा म्हणजेच जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे एकूण सहा हजार रुपये देण्यात येतात. डी बी टी माध्यमातून ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येते. तर अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ बंद झालेला आहे. कागदपत्रांची पूर्तता न केल्याने हप्ता जे आहे ते थांबविण्यात आलेला आहे. तर आता हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना पुढील महिन्यामध्ये मिळेल असं जे आहे ते वाटत आहे. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला हमीभाव देखील मिळेना, आरोग्यावर होतोय परिणाम. बाजारात येत असलेल्या कापसाचा दर्जा चांगला नाही या सबकीखाली खरेदीदारांनी कापसाचे भाव पाडल्याचे चित्र आहे. सध्या कापसाला सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये भाव मिळत असून हमी दरही मिळत नसल्याने शासकीय खरेदी केंद्राची गरज निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला यावर्षी शासनाने ठरवून दिलेला हमी भाव देखील मिळेना असा झाला आहे. यामुळे यावर्षी देखील पांढऱ्या सोन्याचे उत्पन्न घेणारा शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. सीसीआयने राज्यात एकशे दहा केंद्र सुरू केलेले असून आतापर्यंत अकरा लाख क्विंटल कापसाची खरेदी झाल्याचे सांगण्यात येत आहे. अजून बराच कापूस बाजारात येणे बाकी असल्याचा अंदाज आहे. केंद्राने या हंगामातील कापसासाठी सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल दर जाहीर केलेला आहे. खुल्या बाजारात कापसाला हमी दरापेक्षा जे आहे ते कमी दर मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी जे आहे ते सांगितलेले आहे. तर हंगामाच्या प्रारंभी कापसाला बऱ्यापैकी भाव मिळाला, त्यामुळे शासकीय केंद्रांची गरज भासणार नाही असा अंदाज होता. मंडईत भाजीपाल्याची आवक फक्त पन्नास टक्के. शहरातील महात्मा फुले भाजी मंडईत गेल्या काही दिवसांपासून भाजीपाल्याची आवक सातत्याने घटत आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे दर वाढत असले तरी या आठवड्यात मात्र ही वाढ दिसून आलेली नाहीये. या आठवड्यामध्ये शहरातील बाजार समित्यांमध्ये भाजीपाल्याची आवक गेल्या आठवड्याच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. मात्र सर्वसामान्यांच्या गरजेचे भाज्यांची आवक घटूनही किरकोळ बाजारात भाज्यांचे दर स्थिर राहिल्याचे दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरातील मंडईत भाजीपाल्याची आवक सरासरीच्या तुलनेत कमी होत चाललेली आहे.
अवकाळी पावसासह गारपिटीचा फटका, रब्बी पिकांसह भाजीपाला, फळबागांचे नुकसान, शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा आसमानी संकट, तर वादळी पावसाचा मोठ्या प्रमाणात तडाखा. तालुक्यामध्ये शनिवारीला गारपिटीचा प्रचंड फटका बसलेला आहे. तर धामणगाव रेल्वे अमरावती या ठिकाणी पिकांसह भाजीपाला, फळबागांचे मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांवर पुन्हा आसमानी संकट आले असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तालुक्याला शनिवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास अचानक गारपिटीसह अवकाळी पाऊस झाल्याने गहू, हरभरा या रब्बी पिकांचे, कांदा, भाजीपाला, संत्रा यांचे प्रचंड नुकसान झालेले असून सर्वाधिक फटका तळेगाव, दशासर, देवळगाव परिसरात बट बसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा आसमानी संकट आलेलं असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. दरम्यान अनेक भागात गारपिटीने नुकसानीची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. आता रेशन कार्ड धारकांना गहू, तांदूळ सोबतच बाजरी पण मिळणार. होय शेतकरी मित्रांनो, आता रेशन कार्ड धारकांना गहू, तांदूळ त्याच्यासोबत आता बाजरी पण मिळणार आहे. येत्या काही महिन्यात देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आतापासूनच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्चबंधनी सुरू झालेली आहे. राजकीय नेत्यांनी आता जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. यासाठी राजकीय नेते जनसामान्यांमध्ये पकड बनवत आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून देखील सर्वसामान्यांना खुश करण्याची वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत. आता शेअर मार्केटबाबत छोटीशी अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, स्टॉक मार्केटबाबत असे अपडेट आलेले आहे. याला म्हणतात धमाका. या शेअरनं दिला पाच हजार दोनशे पर्सेंटचा ढासू परतावा, दहा हजारची गुंतवणूक करणारेही मालेमाल. गेल्या काही वर्षात शेअर बाजारात बंपर परतावा देणाऱ्या कंपन्यांपैकी एक म्हणजे जेन्सोल इंजिनिअरिंग. गेल्या केवळ चार वर्षातच या कंपनीचा शेअर तब्बल पाच हजार दोनशे टक्क्यांनी वधारला आहे. इकॉनॉमिक्स टाइम्सच्या वृत्तानुसार या शेअरमध्ये दहा हजार रुपयांची गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांचा पैसा अवघ्या पाच वर्षातच पाच लाख रुपयांपर्यंत वाढलेला आहे. तर ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, रोज शेती संबंधित अपडेट व फायना फायनान्सविषयी थोडेसे अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.